मिरज शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. मोटारसायकल चोरणाऱ्या चोरट्यास शास्त्री चौक येथून अटक, तीन मोटारसायकली केल्या हस्तगत. मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने मोटारसायकली चोरणाऱ्या चोरट्याला अटक केली आहे. हुजेब सलीम नदाफ, वय वर्षे सत्तावीस, राहणार जवाहर हायस्कूल मागे, शास्त्री चौक, मिरज असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या सूचनेनुसार दिनांक एकवीस ऑगस्ट ते बावीस ऑगस्टच्या मध्यरात्री विशेष कोम्बिंग ऑपरेशन करता उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली कोम्बिंग ऑपरेशन करीत असताना शास्त्री चौक परिसरात एक संशयित मोटारसायकलसह फिरत असताना दिसून आल्याने पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता ताब्यात असलेल्या मोटरसायकलबाबत गुन्हे अभिलेख तपासला असता मिरज शहर पोलीस ठाण्यात मोटारसायकल चोरीस गेल्याबाबतचा गुन्हा दाखल होता. याबाबत पोलीस तपास केला असता त्याच्याकडे अजूनही चोरीच्या इतर दोन मोटारसायकली मिळून आल्या. पोलिसांनी संशयित हुजेब नदाफ याला ताब्यात घेतले व त्याच्या विरोधात मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करून सदरची कारवाई प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गदेकर, पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, सहाय्यक पोलीस फौजदार कदम, राजेश गवळी, जाकीर हुसेन काजी, श्रीकांत केंगार, दीपक परीट, स्वप्नील नायकोडे यांनी केले आहे.